मढ-वर्सोवा फेरी बोटीतील सुरक्षेचा अभाव, 15 जुलैला समुद्रात बुडालेल्या तरुणाचा मृतदेह 17 जुलैला सापडला. गणेश कुमार यादव मूळचा उत्तर प्रदेशचा आणि सध्या लोखंडवाला मुंबई येथे नोकरीस असलेला. आपल्या मित्रासोबत खोली पाहण्यासाठी मढ येथे गेला होता. त्याचा मित्र अनिकेत सूर्यवंशी आनंदनगर बीएमसी कॉलनी गोरेगाव येथील रहिवासी आहे. दोघांनी मिळून 15 जुलै रोजी सायंकाळी सुमारे 7 वाजता मढ येथे गेले असता परत येताना मढ वर्सोवा स्पीड बोटनं त्यांनी प्रवास सुरू केला. परंतु बोटीमध्ये असताना गणेश यादवनं अचानक समुद्रात उडी घेतली. साक्षीदारांच्या म्हणण्यानुसार बोटीत कोणताही प्रशिक्षित बचाव कर्मचारी किंवा योग्य सुरक्षा व्यवस्था उपलब्ध नव्हती. त्यामुळे गणेशला वाचवण्यात अपयश आलं. घटनेनंतर तातडीनं शोध मोहीम सुरू करण्यात आली, परंतु त्याचा काहीच ठाव ठिकाणा लागला नव्हता. 17 जुलै रोजी दुपारी सुमारे 3 ते 4 वाजताच्या सुमारास त्याचा मृतदेह जुहू समुद्र किनाऱ्यावर आढळून आला. स्थानिक पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथकानं मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी पाठवलाय. ही घटना पुन्हा एकदा वर्सोवा मढ जलमार्गावरील सुरक्षेच्या ढिसाळतेकडे लक्ष वेधणारी आहे. बोटीत जीवनरक्षक जॅकेट, त्याचबरोबर प्रशिक्षित चालक, गार्ड किंवा प्राथमिक बचाव यंत्रणा उपलब्ध नसल्यानं हा जीव गेला, अशी नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया आहे. या मार्गावर दररोज शेकडो प्रवासी आणि विद्यार्थ्यांची वाहतूक होते, तरीही नियमबाह्य आणि निष्काळजीपणाचे संचालन सुरूच असल्याचा आरोप होतोय. नागरिकांकडून आता फेरी सेवा चालवणाऱ्या संस्थेवर, त्याचबरोबर महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड आणि संबंधित पोलीस विभागावर कठोर चौकशी आणि कारवाईची मागणी होतीये. संबंधित प्रशासन फेरी संस्थेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतंय आणि यात अशा प्रकारे नागरिकांचे जीव जात आहेत. अशाच निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत रहा जागृत महाराष्ट्र न्यूज, अंधेरी, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.